श्लोक 171वा. श्रीराम. असे सारसाचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना.
श्रीराम. समर्थांनी या श्लोकामध्ये एक जागतिक सत्य सांगितलंय. जी माणसं परिपूर्ण असतात, ज्ञानानं भरून पावलेली असतात, तृप्त असतात, ज्यांना काही मिळवायची इच्छा नसते किंवा ज्यांना प्रसिद्धीची अजिबात हाव नसते, ही माणसं समाजापासून दूर किंवा लपून राहिलेली असतात. ती लपून राहिलेली असतात म्हणजे त्यांनी काही गुन्हा केलेला असतो असं नव्हे, तर त्यांना समाजासमोर प्रगट होण्याचा मोह नसतो. उदाहरणार्थ, एखाद्या कार्यक्रमाला आपण गेलो तर एखादी व्यक्ती पुढं पुढं करत असते, कोणत्या ना कोणत्या कारणानं ती सतत समाजासमोर राहण्याचा प्रयत्न करते. तेच एखादी व्यक्ती अशी असते की जी कार्यक्रमाच्या जागी लवकर येते, आयोजकांना सगळ्या प्रकारची मदत करते, कार्यक्रम करणाऱ्यांची प्रेमानं विचारपूस करते. खरं तर ही व्यक्ती कोण आहे हे आपल्याला माहितीही नसतं. चौकशी केल्यानंतर आपल्याला समजतं की ही व्यक्ती कोणीतरी मोठी आहे आणि या क्षेत्रातली जाणकार आहे. अशा व्यक्ती समाजात लपून राहतात आणि त्यांची स्वतःची जाहिरात करायला त्यांना आवडत नाही. त्याचप्रमाणे भगवंत नावाचं जे सार आहे, खरं सत्य आहे, ते नेहमी लपून राहतं. मागेही एकदा सांगितल्याप्रमाणे साध्या डोळ्याने आपण त्याला पाहायला गेलो तर दृश्य स्वरूपात ते प्रगट होत नाही. भगवंताचं मूळ रूप आहे ते प्रगट होण्याची इच्छा करत नाही. स्वतःची प्रसिद्धी व्हावी अशी जी लोकेशना असते ती या मूलतत्वामागं कधीच नसते. जेव्हा आपण एखादं सगुण रूप पाहतो तेव्हा त्यातली मूर्ती आपल्याला दिसते, पण सत्याच्या दृष्टीनं तो केवळ भास असतो. कारण काही गोष्टी या नजरेनं दिसण्याच्या पलीकडच्या असतात, त्या फक्त जाणून घ्यायच्या असतात. आता उदाहरणार्थ आपण एखाद्या गाण्याच्या कार्यक्रमाला जातो, तिथली गाण्याची पेटी, इतर वाद्य, गाणारी व्यक्ती ह्या सगळ्या वस्तू आपण दाखवू शकतो, पण त्या गाण्यातून आपल्याला मिळालेला जो निर्भय आनंद आहे, समाधान आहे, ते आपण दाखवू शकत नाही. म्हणून समर्थ निराभास निर्गुण ते आकळेना असं म्हणतात. जे डोळ्यांना दिसणार नाही त्याचा अनुभवच आपल्याला घ्यावा लागतो. अर्थात या गोष्टी समजून घेण्यासाठी अहंता दूर सारावी लागते. त्यामुळं मनाची द्विधा मनस्थिती होते आणि इंद्रिय विषयासक्त होतात. या संदर्भात समर्थांच्या जीवनातली एक कथा आहे. समर्थ रामदास स्वामींचं कीर्तन जेव्हा कोल्हापूरला होत असे तेव्हा तिथं प्रचंड गर्दी होत असे.
तिथले बालाजीपंत गोसावी नावाचे गृहस्थ समर्थांना घरी घेऊन गेले. हे गृहस्थ समर्थांचे शिष्य आणि श्रीरामांचे परमभक्त होते. त्यांना समर्थांच्या कार्याविषयी आदर होता. दोन मुलं समर्थांना जेवायला वाढत होती. समर्थांचं जेवण झाल्यावर बालाजी पंतांनी दक्षिणा म्हणून काही सोन्याच्या मोहरा समर्थांना दिल्या. पण समर्थ म्हणाले, मला या मोहरांचा काय उपयोग, त्यापेक्षा मगाशी जेवायला वाढणाऱ्या अंबादासला माझ्याबरोबर समाजकार्यासाठी द्या. तेव्हा बालाजी पंत यांनी सांगितलं की हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तेव्हा मी माझ्या बहिणीला विचारून तुम्हाला सांगतो. माझे मेव्हणे ही दोन मुलं झाल्यावर संन्यास घेऊन गेलेले आहेत. तेव्हा त्यांची बहीण समर्थांना म्हणाली, तुम्ही अंबादासला घेऊन जाल, दत्तांना आणि मी काय करायचं? तेव्हा समर्थ तिघांनाही घेऊन चाफळला आले आणि शिरगावच्या मठाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मसूरच्या उत्सवात जेव्हा रथ रस्त्यावरून जात होता तेव्हा रथाला निशाण, पताका वगैरे लावलेल्या होत्या. तो रथ रस्त्यानं नेताना एक फांदी आड येत होती आणि तोडणारा विहिरीत पडेल असं त्या फांदीचं स्थान होतं. समर्थांनी अनेक शिष्यांना हे काम सांगितलं, पण स्वतःच्या जीवाच्या भीतीनं कुणीच ते करायला तयार होईना. कारण फांदी तोडायला गेलो आणि फांदी तुटली तर आपण सरळ विहिरीतच पडणार. समर्थांनी अंबाजीकडे फक्त पाहिलं. अंबाजीनं काहीही विचार न करता, मनात कोणताही विकल्प न येऊ देता ती फांदी तोडली. अर्थातच तो विहिरीत पडला. पालखीचा कार्यक्रम संपल्यावर समर्थांनी त्याला विचारलं, अंबाजी कसा आहेस? त्यावर त्यानं उत्तर दिलं, कल्याण आहे. हाच अंबाजी पुढं समर्थांचा लाडका शिष्य कल्याण म्हणून प्रसिद्ध झाला. त्या विहिरीत त्याला प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांचं दर्शन घडलं. याचं कारण हेच आहे की अहंतेमुळं स्वतःच्या बुद्धीला फाटे फुटू न देता सद्गुरूवर विश्वास त्यानं ठेवला आणि त्यामुळं त्याचं मन संकल्प विकल्प अशा द्विधा मनस्थितीत अडकलं नाही. अहंता बाजूला सारल्यावर त्याला निर्गुण निराकार परमेश्वराचं दर्शन घडलं. प्रभू रामचंद्रांच्या सहवासाचा सुगंध त्याला प्राप्त झाला. अहंकाराचा किती मोठा अडथळा उपासनेच्या मार्गामध्ये असतो हे यावरून आपल्या लक्षात येतं.
जय जय रघुवीर समर्थ. असे सार साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे. निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. श्रीराम.